नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये मशरूम पिझ्झाची रेसिपी अतिशय सोप्या पद्धतीने घेऊन आलेली आहे, तेव्हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी तव्यावर हा मशरूम पिझ्झा बनवलेला आहे, चवीला अप्रतिम आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे पाहू शकता अतिशय मस्त असा हा मशरूम पिझ्झा तयार झालेला आहे. तर इथे मी मशरूम घेतलेले आहेत 100 ग्रॅम. तर हे स्वच्छ आपल्याला करून घ्यायचे आहे. तर हे स्वच्छ कसे करायचे तर तेही सांगते. सुरुवातीला छान हे चोळून अशा प्रकारे मशरूम धुवून घ्यायचे आहेत. मशरूम वापरण्यापूर्वी अशा प्रकारे साफ करा. तुम्ही भाजी करा किंवा स्टार्टर करा, काही बनवा, पण यूज करण्याआधी अशा प्रकारे 2 ते 3 पाण्याने आपण हे मशरूम स्वच्छ धुवून घेणे आणि नंतर ह्यातले सर्व पाणी काढून झाल्यानंतर अजून एकदा ह्यामध्ये मी इथे मैदा टाकलेला आहे 1 चमचा आणि मैदा टाकून तोही छान ह्यामध्ये पाणी टाकून अशा प्रकारे मैद्याच्या पाण्यात धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून जे मातीचे लहान कण आतपर्यंत मशरूमच्या जे चिकटलेले असतात ते छान साफ होतात आणि मशरूमला एक छान व्हाईट असा रंग येतो. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे छान मैद्याच्या पाण्यामध्ये धुतल्यानंतर मशरूम आपले छान ताजे टवटवीत तसेच व्हाईट दिसत आहे. तर ते सर्व पाणीतून धुवून काढून अशा प्रकारे मी तुकडे करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे जे तुकडे करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी छान छत्रीच्या आकारात मी कट करून घेत आहे. तर इथे ही टीप नक्की फॉलो करा. मैद्याच्या पाण्यात आणि स्वच्छ पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा हे आपल्याला मशरूम स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, नंतरच त्याची भाजी किंवा तुम्ही रेसिपी बनवू शकता. तर अशा प्रकारे इथे मी शिमला मिरची आणि कांद्याचेही क्यूब बनवून घेतलेले आहे चौकोनी आकारात आणि एका पॅनमध्ये थोडेसे बटर टाकून घेतलेले आहे. बटर छान मेल्ट झाल्यानंतर यामध्ये मशरूम टाकून लो टू मीडियम आचेवर हे मशरूम 2 ते 3 मिनटं छान शिजवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता छान याला पाणी सुटते म्हणून इथे गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच आपल्याला हे मशरूम 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहे. आणि परतताना इथे पाहू शकता मी चिमूटभर मीठही टाकले, जेणेकरून हे मशरूम छान चवीला अप्रतिम लागतील. तर 2 ते 3 मिनटानंतर छान हे परतून झाल्यानंतर हे मशरूम आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मशरूम झटपट शिजले जातात, त्यामुळे 2 ते 3 मिनटात परतल्यावर आपले मशरूम जवळजवळ 80 ते 90% छान शिजतात. पुन्हा थोडेसे बटर टाकून जे कांद्याचे स्लाईस किंवा पाकळ्या अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे तोही आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून त्यातील कच्चेपणा घालून घ्यायचा आहे. आणि तोही काढून झाल्यानंतर थोडेसे बटर टाकून शिमला मिरचीचे क्यूबही आपल्याला 2 ते 3 मिनटं हलके डाग पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून पिझ्झा खाताना त्याच्यातील कच्चेपणा लागणार नाही. तर अशा प्रकारे सर्व भाजून झाल्यानंतर इथे मी रेडीमेड पिझ्झा बेस घेतलेला आहे. तर तो छान आपल्याला एका साईडून गरम करून घ्यायचा आहे, कारण तो आपण त्यावर सर्व सारण स्टफ करून घेणार आहोत, म्हणून एकच बाजू छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे थोडेसे बटर लावून भाजले तरी चालेल. तर छान भाजून झाल्यानंतर हा पिझ्झा बेसला आपण इथं मी पिझ्झा सॉस लावलेला आहे. जर पिझ्झा सॉस तुमच्याकडे नसेल तर इथे शेजवान चटणी लावली तरीही चालेल. आणि इथे मोझरेला चीज टाकून घेत आहे. तुमच्याकडे मोझरेला चीज नसेल तर तुम्ही इथे प्रोसेस चीज वापरले किंवा तुमच्या आवडीचे चीज वापरले तरी चालेल. तर अशा प्रकारे चीज छान पसरून झाल्यानंतर मशरूम जे आपण टॉस करून घेतलेले आहे ते लावून शिमला मिरची आणि कांद्याचे स्लाईसही लावून तुमच्या आवडीनुसार हा पिझ्झा छान गार्निश करून घ्या. तर अशा प्रकारे कांदे इथे तुम्ही ऑलिव्स तसेच पनीरचे तुकडे वापरले तरीही चालतील. अतिशय अजून पिझ्झा तुमचा टेम्पटिंग दिसेल आणि चवीलाही अप्रतिम लागेल. तर पण हा मी मशरूम पिझ्झा बनवत आहे म्हणून इथे जास्त करून मशरूम वापरलेले आहेत. वरून चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो नसेल तर मिक्स हर्ब किंवा पिझ्झा सीझनिंग वापरली तरी चालेल, पण इथे मी ऑरेगॅनो टाकत आहे. जर तुम्हाला हा पिझ्झा स्पायसी बनवायचा असेल तर काळी मिरी पावडर भुरभुरली तरी चालेल. तर वरून पुन्हा एकदा छान मी मोझरेला चीज पसरून घेत आहे. तुम्हाला जर ऑरेगॅनोची रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा, तीही तुमच्याबरोबर मी शेअर करीन. आपला पिझ्झा बेक करण्यासाठी रेडी आहे. तर त्याच पॅनमध्ये थोडेसे बटर टाकून घेत आहे आणि इथे मी हा पिझ्झा बेस ठेवून झाकण ठेवून अतिशय गॅसची फ्लेम लो करून आपल्याला हा पिझ्झा 5 ते 6 मिनटं झाकून बेक करून घ्यायचा आहे. जर तुम्ही मायक्रोवेव्हला बेक करणार असाल तर 150 डिग्रीला 10 ते 15 मिनटं तुम्ही बेक करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता वरील छान आपले हे चीज मेल्ट झालेले आहे आणि आपला हा मशरूम पिझ्झा रेडी झालेला आहे. तुम्हीही काढून घेते आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. तर हा नक्की मशरूम पिझ्झा तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला ह्याचा लुक बी दाखवते. छान मोझरेला चीज वापरल्याने छानाला एक मस्त अशी तार सुटलेली आहे. तर नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.